काय भाव गेला दादा?
900.
950. हा ते गोल्टी 950 गेली का? 950 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 950 रुपये. कुठली दादा? खेरवाडी. किती राहिला कांदा? आवरलाय, शेवट आहे का आज? बर, धन्यवाद. काय भाव गेला दादा? 1301. 1301 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1301 रुपये. कुठला आहे दादा? चांदोरी. किती राहिला कांदा अजून? पहिलीच ट्रिप आहे. हार्वेस्टिंग झाली का? किती सगळा कांदा? 3 बिघे आहे. चल, धन्यवाद. काय भाव गेला आपला? 1281. 1281 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, 1281 रुपये. किती राहील दादा कांदा अजून? हा, 100-150 क्विंटल. बर, काय भाव गेला?
1280.
1280. हा 1280 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1280 रुपये. कुठला आहे बाबा? चापडगाव. किती राहिला कांदा अजून?
आहे ना अजून.
भरपूर आहे. बर, काय भाव गेला आपला? 1100 रुपये. हा 1100 रुपये गेलाय. उन्हाळ्याचा ते. किती राहिला कांदा अजून? सुरुवात आहे का? झाली का हार्वेस्टिंग? झाली. काय भाव गेला दादा आपला? काय भाव गेला?
1331.
1321. 1321 रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
31.
31 का? 1331 रुपये उन्हाळा कांदा. किती राहील दादा अजून कांदा?
आहे 7-8 गाड्या.
7-8 गाड्या. कुठला आहे कांदा?
भेंडाळी.
भेंडाळी. बर, आपला काय भाव गेला दादा?
1305 रुपये गेली.
1305. 1305 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
ही मोठी साईज.
1305 रुपये. बरं. किती राहील दादा कांदा अजून?
नाही, 4-5 ट्रॅक्टर.
4-5 ट्रॅक्टर. हार्वेस्टिंग झाली का? झाली. बाकी आहे का अजून? बर, काय भाव गेला? 1330. कुठला आहे? भेंडाळी. हा 1330 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1330 रुपये. किती राहिला आपला कांदा?
अजून माल भरपूर आहे, जवळजवळ 150.
150 क्विंटल आहे. बर, हार्वेस्टिंग झाली का? बर, काय भाव गेला काका?
1270.
1270. हा 1270 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1270 रुपये. किती राहील दादा कांदा अजून आपला?
आहे ना अजून भरपूर.
भरपूर आहे.
कांदा भरपूर.
बरं, हार्वेस्टिंग झाली का?
हार्वेस्टिंग चालू आहे ना, हार्वेस्टिंग.
चालू आहे का? बर.
चालू आहे हार्वेस्टिंग.
बरं बरं, चालेल, धन्यवाद. आपला काय भाव गेला दादा? 1300. हा 1300 रुपये गेलाय. उन्हाळ्याचाच आहे. 1300 रुपये. आपला किती राहील दादा कांदा? कांदा किती राहिला अजून? पहिलीच गाडी का? हार्वेस्टिंग झाली? हार्वेस्टिंग झाली. बर, काय भाव गेला आपला? 1275. हा 1275 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 1275 रुपये. किती राहिला आपला कांदा? किती राहिला कांदा? 50 क्विंटल. तयार आहे का सगळा माल? तयार आहे सगळा माल. बर.
काय भाव गेला हो काका? 1263. हा 1263 रुपये गेलाय उन्हाळ्याचाच आहे. 1263 रुपये. कुठला आहे दादा?
जामनगर.
जामनगर बेरवाडी. किती राहिला कांदा अजून?
अजून 100 क्विंटल आहे.
100 क्विंटल आहे. बर, काय भाव गेला? काय भाव गेला?
1250.
1250. हा 1250 रुपये गेलाय उन्हाळ्याचाच आहे. 1250 रुपये. काय भाव गेला आपला? 1000 रुपये. कुठला आहे? तळवाडे. 1000 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. 1000 रुपये. किती राहिला हो कांदा? आवरला. बर, काय भाव गेला? 2.75. कुठला आहे कांदा? पाचशे. 1275 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1275 रुपये. किती राहिला आपला कांदा?
शेवट.
शेवट आहे का? काय भाव गेला? काय भाव गेला? 1300 रुपये. आपण 1300 रुपये गेलाय उन्हाळ्याचे. 1300 रुपये. किती राहिला कांदा अजून? किती राहिला कांदा अजून?
भरपूर आहे अजून.
भरपूर आहे. हार्वेस्टिंग झाली का? बर, काय भाव गेला आपला? 1250. हा 1250 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1250 रुपये. किती राहिला कांदा अजून आपला?
काय दोन गाड्या आहे.
दोन गाड्या आहे का? हा काय भाव गेला? का हो? काय भाव गेला? काय भाव गेला?
1260.
1260. बर, 1260 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1260. किती राहिलो हो बाबा कांदा?
कांदा आहे अजून.
भरपूर आहे. तयार किती आहे माल?
आहे दोन चार.
दोन ट्रॅक्टर. बर, काय भाव गेली गोल्टी?
गेली लावली 500 रुपये.
फिक्स लावली का? 500 रुपये. 500 रुपये गोल्टी. काय भाव गेला आपला? 1225. हा 1225 रुपये गेलाय उन्हाळ्याचे. 1225 रुपये. कुठला आहे दादा?
आपलाच आहे.
आपलाच आहे का? कुठला आहे?
पिंपळगाव निपाणी.
पिंपळगाव निपाणी. किती रे? एवढाच आहे कांदा?
हा.
काय भाव गेला हो आपला? 1260. 1260 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1260 रुपये.
आले कांदेवाले, काय सांगा तुम्हाला.
आणि आता काय वरूनच बाजार भाव. आपला काय भाव गेला?
1314 रुपये.
1300 14.
14 रुपये.
हा 1314 रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. 1314 रुपये. कुठला आहे आपलं?
पिंपळगाव निपाणी.
पिंपळगाव निपाणी. किती राहिला कांदा अजून?
अजून कांदा भरपूर येणार का?
भरपूर.
100-200 क्विंटल.
100-200 क्विंटल. किती तयार आहे माल?
आता 200 क्विंटल अजून काढायला पाहिजे.
बर, काय भाव गेला आपला?
कांदा हा 1300 रुपये गेला.
1300. हा 1300 रुपये गेलाय उन्हाळ्याचे. 1300 रुपये. कुठला आहे दादा? भुसावळ. किती राहिला कांदा?
कांदा अजून आता सुरुवात.
सुरुवात आहे. बर.